आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते प्रभाग क्रमांक 19 मधील 67 लाखांच्या विकास कामांचे उद्घाटन. सांगली, दिनांक 22 नोव्हेंबर रोजी सांगली महानगरपालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 19 मध्ये विविध विकास कामांचे उद्घाटन उत्साहात संपन्न झाले. प्रभागातील नागरिकांच्या दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या रस्त्यांची सुधारणा, खडीकरण, डांबरीकरणाच्या मागण्यांना प्रतिसाद देत एकूण 67 लाखांच्या पायाभूत विकास प्रकल्पांचे उद्घाटन माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. उद्घाटनावेळी बोलताना आमदार गाडगीळ यांनी प्रभागातील सर्वांगीण विकासासाठी व्यापक नियोजन तयार करण्यात येत असल्याचे सांगितले. रस्ते, पाणीपुरवठा आणि स्वच्छता या प्राथमिक सुविधांना प्राधान्य देऊन शहराच्या वाढत्या आवश्यकतांना न्याय देण्याचा प्रयत्न चालू असल्याचे त्यांनी नमूद केले. प्रभागाचा चेहरा बदलणारी 67 लाखांची उद्घाटन करण्यात आलेल्या कामांमध्ये वृंदावन विलासजवळ मोरया घर ते कलश घरापर्यंत रस्त्याचे डांबरीकरण, कलश घर ते यमुना लीला घरानंतर प्रजिमा क्रमांक 85 पर्यंत रस्ता डांबरीकरण. नागरिकांच्या दीर्घकाळ मागणीचा हा प्रशस्त रस्ता पूर्ण झाला असल्याचे पाहायला मिळते. किड्स पॅराडाईज ते साईधाम बंगलेपर्यंत रस्ता शाळकरी मुलांच्या सुरक्षिततेसाठी अत्यंत महत्त्वाचा मार्ग. गोताड घर ते प्राजिमा क्रमांक 85 पर्यंत डांबरीकरण. सागर बिज्जरगी घर, पाटील घर, आकांक्षा घर या मार्गावरील रस्त्याचे डांबरीकरण. शिवशक्ती हॉस्पिटल ते किड्स पॅराडाईज रुग्णवाहिका व औषध पुरवठ्यासाठी महत्त्वाचा संपर्काचा रस्ता. प्रजिमा क्रमांक 85 ते प्रजिमा क्रमांक 128 पर्यंत रस्त्याचे डांबरीकरण. गणराज कॉलनीच्या अंतर्गत रस्त्यांचे काम, कुंभारमळा पश्चिम बाजूस खडीकरण व मुरुमीकरण. या सर्व कामांमुळे प्रभाग क्रमांक 19 मधील मुख्य आणि उपरस्ते अधिक सुरक्षित, टिकाऊ आणि सुगम होणार आहे. अनेक वर्षापासून डबघाईला आलेल्या रस्त्यांची अवस्था बदलण्यासाठी हा निधी फार मोठा हातभार लावणार आहे. उद्घाटनावेळी बोलताना आमदार सुधीरदादा म्हणाले की, प्रभाग क्रमांक 19 सहित संपूर्ण सांगली शहरातील पायाभूत सुविधा मजबूत करणे हेच आमचे प्राधान्य आहे. नागरिकांना चांगल्या सुविधा देण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करीत आहोत आणि आगामी काळामध्ये आणखी महत्त्वाची कामे मंजूर करून घेण्यात येणार आहेत. तसेच नगरसेवक व पदाधिकाऱ्यांच्याही सहकार्याबद्दल आभार व्यक्त करत विकासाचे काम वेगाने व दर्जेदार पद्धतीने पूर्ण करण्याचे आश्वासन सुद्धा दादांनी दिले. यावेळी किड्स पॅराडाईज स्कूल येथे 11 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल व स्कूलच्या परिसरातील सर्व रस्ते डांबरीकरण करून दिल्याबद्दल आणि वृंदावन विलास सोसायटीतर्फे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांचे स्वागत करून सत्कार करण्यात आला.
या उद्घाटन सोहळ्यात आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्यासोबत माजी महापौर नितीन सावगावे, माजी नगरसेवक संजय कुलकर्णी, माजी नगरसेविका सविता मदने, अप्सरा वायदंडे, मृणाल पाटील, पश्चिम मंडल अध्यक्ष रवींद्र वादवणे, कुणाल लिमये, भाजप पदाधिकारी ऋषिकेश जोग, शुभम देसाई, सागर बिज्जर्गी, नीलकंठ बिज्जर्गी, संजय पाटील, शशिकांत टेके, विनय सहस्रबुद्धे, उषाताई पवार, सुनील मानकापुरे, समीर ठाकूर, अशोकराव पवार, डॉक्टर अमोल देशपांडे, काजल कांबळे, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, स्थानिक नेते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.